नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. सगळे शेतकरी मित्र ज्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत होते की दोन हजार पंचवीस हे टोमॅटोसाठी सुवर्ण वर्ष असेल की अतिसुवर्ण वर्ष असेल, त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की दोन हजार पंचवीस मधील कोणते महिने हे टोमॅटोसाठी अतिसुवर्ण असतील, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण पाठीमागं दिलेले व्हिडिओ देखील तुम्हाला बघता येतील. साधारणतः एक महिन्यापूर्वी एप्रिलच्या सुरुवातीला मी व्हिडिओ दिला होता की मेच्या पहिल्या हप्त्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे दहा ते बारा पंधरा रुपये किलो दर होतील आणि गेल्या दोन दिवसापासून त्या पद्धतीने दर होत आहेत आणि बाजारभाव कधी कडाडणार हा देखील व्हिडिओ दिला आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नवनाथ दामोदर धात्रक,
नवनाथ दामोदर धात्रक, राहणार हिंगणवेढा, तालुका तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
हो, हिंगणवेढा, नाशिक, जिल्हा नाशिक.
टोमॅटोची शेती किती दिवसापासून करता तुम्ही?
आम्ही टोमॅटोची शेती पंधरा वीस वर्षापासून करतो.
डॉक्टर किसानला कधीपासून ओळखता?
आता डॉक्टर किसानना दोन महिन्यापूर्वी आमचं सर ऑफिसमध्ये गेलो होतो, आम्ही भेट झाली आमची.
बर,
मग तिथून पुढं स्टार्टिंगपासून सुरुवात.
माहिती कुठून मिळाली ऑफिसपर्यंत यायची? काय
माहिती आम्ही तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले यूट्यूबवर.
काय वाटलं तुम्ही पहिल्यांदाच मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्ही करत असलेली शेती आणि एवढ्या तापमानात टोमॅटोची शेती याच्यामध्ये काय वाटलं तुम्हाला बदल?
नाही, खर्चाचा बदल तर वाटला, पण या अशा चाळीस बेचाळीसच्या टेम्परेचरमध्ये अजूनपर्यंत चांगला आहे प्लॉट हा.
चांगलं आहे.
हो.
आणि मी आता सांगतोय की दोन हजार पंचवीस मधील कोणते महिने सुवर्ण वर्ष राहणार आहे, मग त्यामध्ये मे महिन्याचं एंडिंग असेल, जून असेल, जुलै असेल, पंधरा वीस मे ते जून जुलै एंडिंगपर्यंत अति सुवर्ण वर्ष राहणार आहे. आणि थोडासा ऑगस्टचा जो मध्यावधीचा काळ आहे तिथून सप्टेंबरपर्यंत परत एकदा डाऊन मार्केट होईल आणि त्यानंतर ऑक्टोबरचा मध्यावधीचा काळ आणि नोव्हेंबरचा काही काळ परत एकदा चांगले बाजारभाव त्या ठिकाणी टोमॅटोच्या शेतकऱ्याला मिळतील. त्याच्या पाठीमागचे कारण मित्रांनो, आज जे तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसाचे प्लॉट आहे, काही वीस पंचवीस दिवसाचे तिथं फुटवा मिळत नाहीये, तिथं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मर रोगाचा प्रादुर्भाव येतोय, पानांच्या आतमध्ये वाट्या होत्या. आपल्या प्लॉटमध्ये देखील हे पानांच्या आतमध्ये वाट्या होत आहे, पण इथं सेटिंग चांगलं आहे, फुलांची संख्या दिसते.
हो, झालेले.
याला कसं सुधारण्याचं काम आपण केलं पाहिजे. या स्थितीला तुम्हाला शेतकरी मित्रांनो अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या सांगतो की ज्याच्यातून तुमच्या पिकामध्ये जादू होईल, प्लॉट फ्रेश होईल, चांगलं सेटिंग होईल. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीतून एकरी पाचशे ग्रॅम टचअप, एकरी पाचशे ग्रॅम टचअप, त्याच्यासोबत तीन ते चार लिटर ताक आणि दोन किलो गूळ आणि त्याच्यासोबत तीन किलो बारा सहा बावीस हे लिक्विड खत I C एलचं तुम्हाला द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताक असेल, टचअप असेल, गूळ असेल, याच्याबरोबर हे केमिकल खत का द्यायचं? ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम असलेलं, नायट्रोजन असलेलं हे विद्राव्य स्वरूपाचं खत आहे, हे सोबत चालू शकतं आणि जीवाणू त्या ठिकाणी विघटन करून तुमच्या टोमॅटोला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचं काम त्या ठिकाणी करेल. त्यानंतर वरतून पहिली फवारणी घेत असताना पानांच्या आतमध्ये वाटे होते त्या ठिकाणी पहिली फवारणी घ्यायची. फुलांचं ड्रॉपिंग देखील होऊ द्यायचं नाही. जास्तीत जास्त फुलं सेटिंग कसे होतील त्यासाठी दोनशे लिटरला अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत झेडेलेक्स अडीचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. दोनच दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर पुढचा स्प्रे घेत असताना बायोडी धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली, मेगाफॉल चारशे मिली आणि त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे जर तुम्ही केला तर पानांच्या ज्या आतमध्ये वाट्या होत आहेत, जिथं झाड जैविक अजैविक ताणामध्ये जात आहे, तापमानातील स्ट्रेसमध्ये जात आहे, तिथं तापमानापासून सुटकारा त्या ठिकाणी झाडाला मिळेल आणि चांगलं सेटिंग होऊन पानांची किपिंग क्वालिटी, अन्न निर्मिती ज्याला आपण म्हणतो, फोटोसिंथेसिस ज्याला आपण म्हणतो, ती चांगली मिळेल. शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधलं मे ज हा जो महिना आहे, हा व्हिडिओ तुम्ही बघताय, मेच्या पंधरा वीस तारखेपासून हळूहळू बाजार अजून वाढायला सुरुवात होतील. जे एक तारखेला वाढायला सुरुवात झाली, तीन अंकी संख्या कधी कडाडणार बाजारभाव, तो व्हिडिओ पाठीमागे जाऊन तुम्ही बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असेल तर सबस्क्राईब करा. जून महिना अतिशय कडाक्याचं मार्केट त्या ठिकाणी राहण्याच्या कारण असे आहे. तुमचं कोलार असेल, चिंतामणी मार्केट असेल, त्याचप्रमाणे तुमचं हरियाणा असेल, छत्तीसगड असेल, बेंगलोरचा काही भाग असेल, आपला महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो होतात, वाढत्या तापमानामध्ये सेटिंग खूप कमी होऊन मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत तुम्हाला माहिती आहे. आणि अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये शंभर टक्के पडणार. जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये देखील अवकाळी पाऊस पडून काही दिवस त्या ठिकाणी पाऊस ओढ देणार. अशा वेळेस मालाचा तुटवडा त्या ठिकाणी मार्केटमध्ये ज्यावेळेस होईल त्यावेळेस, जसं मी गेल्या वर्षी सांगितलं की दोन हजार चोवीस हे वर्ष जूनपासून डिसेंबर एकतीस पर्यंत सुवर्ण वर्ष असेल, तिथं अति सुवर्ण वर्ष मी तुम्हाला सांगतोय की मे एंडिंगचा काही भाग, जूनचा काही भाग आणि जुलैचा काही भाग, जून पूर्ण असेल, जुलैचा काही भाग असेल, ऑगस्टमध्ये परत एकदा मंदीचं सावट त्या ठिकाणी येऊ शकतं, हा अंदाज आहे. काही शेतकरी कमेंट करतात की सर तुमचा अंदाज चुकला. माझा एकही अंदाज चुकला नाही, छातीठोकपणे मी तुम्हाला सांगतो. कारण मी सांगितलं होतं की एप्रिल एंडिंग एंडिंगला कुठंतरी दोन अंकीवरून तीन अंकी जाईल. चाळीस पन्नास साठ रुपये दर होता एप्रिलमध्ये, तो एप्रिल एंडिंग एंडिंगला शंभर दीडशे रुपये झाला.
हो,
आज मे महिना सुरू झाला, अडीचशे तीनशे चारशे रुपये मार्केट चांगल्या दा मालाला मिळतंय. आणि आपल्या ह्या मालाला तुमचा अजून एक महिन्याने हा प्लॉट सुरू होणार आहे.
सुरू.
साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी नव्वद दिवस घेतात प्लॉट सुरू व्हायला उन्हाळी हंगामामध्ये. मग त्यावेळेस तुम्हाला तीन अंकी बाजारभाव भेटल, पण मेहनत खूप करावी लागणार आहे या वाढत्या तापमानामध्ये. पाणी व्यवस्थापन असेल, जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे वरतून फवारणीचं नियोजन असेल, त्याचप्रमाणे टुटा अब्सोल्युटा असेल, फळांना डंक मारणारी माशी असेल, सेटिंग तर होतंय, पानं गोळा होत आहे ते नीट केले, सेटिंग चांगलं झालं पण फळांना डंक मारला, फळ फुगलंच नाही. त्याचप्रमाणे तुमचा मोजाक व्हायरस आला, प्लास्टिक व्हायरस आला, तिरंगाच आला, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना भेडसावत राहणार आहे. त्याच्यासाठी योग्य नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. शेवटचा एक प्रश्न विचारतो की ठीक आहे, यूट्यूबला बघून तुम्ही डॉक्टर किसानला जोडले, आणि कोबी पीक असेल, तुमचं टोमॅटोचं मार्गदर्शन तुम्ही घेताय. एकंदरीत म्हणजे तुमचा एवढा प्रदीर्घ अनुभव आहे दहा पंधरा वर्षाचा, आणि या दोन महिन्यामध्ये काय बदल जाणवला, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, बदल तर झालेलाच आहे. तुमचं शेड्यूल प्रमाणे चालू आहे सर्व. नाही तर या वाढत्या तापमानात एवढी सेटिंग होणं होणं अवघड आहे.
ही सेटिंग दिसते नाही काय,
हो, सेटिंग भरपूर झालेली आहे.
पूर्ण पंजेचे पंजे सेटिंग झाले.
हो, काही फुलगळ आहे थोडेफार प्रमाणामध्ये, जास्त नाही आहे.
आणि मी परत एक महिन्यात तुमच्याकडे येईल, जूनच्या पहिल्या हप्त्यात येईल.
हो, तोपर्यंत चालू होऊन जाईल.
आणि आता जे सांगितलं तुम्हाला हे पानं आतमध्ये म्हणजे खूप नगण्य प्रमाणे, खूप कमी प्रमाणे, तरी संध्याकाळी आणि सकाळी प्लॉट एकदम फ्रेश दिसत असेल तुम्हाला.
हो, सकाळी फ्रेश वाटतो.
सकाळी फ्रेश वाटत.
आज आजचा स्प्रे झाला ना, ताक, परत झिंक, दालचिनी पावडर, गुळ आज आज झाले.
ताक, गूळ, दालचिनी पावडर, त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला दोन दिवसात दिसेलच.
हो ना.
नंतर मित्रांनो मी तुम्हाला काही स्प्रे आणि अन्नद्रव्य व्यवस्था सांगितलं. तिरंगा असेल, मोजॅक व्हायरस असेल, प्लास्टिक व्हायरस असेल, या सगळ्या संदर्भामध्ये एक स्पेशल व्हिडिओ मी लवकरच देईल. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. पाने गोळा होत होत आहे, सेटिंग चांगलं होत आहे, पण पानं गोळा होत आहे आणि त्याच दरम्यान अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं. तिथं तुम्हाला म्हणजे टचअप असेल, गूळ असेल, त्याच्यासोबत तुम्हाला मी बारा सहा बावीस सांगितलं. या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या ऐकून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.